होय साहेब, अहो ते महानगरपालिकेचं काय आहे का नाही? कचरा उठवणार का प्रशासकाचं काय लक्ष काय काय नाही
अरे हे चुकायला आलंय तुमचं. माझं काय म्हणणं आहे, तुम्ही आम्हाला जे बोलताय आमदार खासदाराशी बोलायला पाहिजे का नको? आता मी आमदार खासदार पालकमंत्र्याला का दिसतोय? मा मी त्यांचे आरोप करणार. आज महापालिकेची वाईट परिस्थिती त्यांना ती पण कारणीभूत आहे. मला सांगा, तुम्ही आज पाच वर्ष नगरसेवक नाही, प्रकाशनावर अंकुश कुणाचा पाहिजे? यांचा पाहिजे होता का नव्हता?
पाहिजे की?
आज साहेब एवढं वाईट वाटतंय काय, मुक नगरसेवक म्हणजे मुकादम आहे, माहीत नसतं तर तुम्हाला सांगतो. आणि हे नाही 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 आम्हाला काय पाच आणि दहा लाख बजेट मिळते साहेब. आज शासनाकडनं मोठमोठं बजेट प्रोजेक्ट आणायचं कुणाचं काम आहे? आमदार खासदारांचं काम नाही.
आहे.
हां, निवडून तुम्हाला देत नाहीत. आज तुम्हाला सांगतो एवढी वाईट परिस्थिती आहे आमची. आम्ही असताना तुम्हाला सांगतो, मी स्वतः नगरसेवक स्टँडिंग, अभिमान वाटते माझ्या कोल्हापूर महापालिकेचा. आम्ही असताना तेरा रोलर, तुम्हाला सांगतो वीस पंचवीस डंपर होते, आरोग्याचे डंपर, टँकर दहा सात आठ दहा होते, तुम्हाला तो जे J P J C B पासा होते. आज काय परिस्थिती आहे हो? आज नाव नाव दवाखाना, दवाखान्याचं आपलं किती महापालिकेत सुंदर आणि चांगलं होतं, अजून लाल औषध आठवते. हां, दवाखाना सरळ आहेत का, शाळा सरळ आहेत का, बागा सरळ आहेत का, कचऱ्याचं सरळ आहे का, पाण्याचं सरळ आहे? सांगा ना. टँकर बिंकर किती वाईट परिस्थिती आहे. मग यांचं कर्तव्य नव्हतं काय? प्रशासनावर अंकुश घाला. आज प्रशासनाला कोण उठायचं आणि हे करायचं योग्य आहे का तुम्हाला सांगा?
नाही, बरोबर आहे तुमचं.
हां, आज पालकमंत्री या नात्यानं पालकमंत्र्याचा अर्थ काय, आमदारचा अर्थ काय, खासदाराचा अर्थ काय, नुसताच रुबाब मारायचा यांच्यापुरतं आज पाहिजे का नको?
बरोबर
इतर आहे का नाही तुम्ही मला सांगा. आज बागा बिगा काय परिस्थिती आहे महापालिकेची, एवढी वाईट परिस्थिती आहे.
माणसं नाही कामात.
उठायचं सुंदर कोल्हापूर सुंदर. अहो त्या कदमवाडीत आता आमचा आजोळा आहे, माझी शेती बीती आहे, शंभर सा सव्वाशे वर्षाची कदमवाडी, जाधववाडी, भोसलेवाडी आहे, तेच बोळ आहेत अजून. तुम्हाला सांगतो उठायचं काय होते तर या ज्याला इकडं गाडी आली तर तिकडं पास होत नाही. होत्या काय सांगा तुम्ही? कचऱ्याचा किती प्रॉब्लेम आहे. आज आरोग्याची माणसं अधिकारी हो म्हणून भरल्यात, काय कामाची आहेत ती? त्याच्यावर कर्मचारी भरा. आज पुट्ट्या बागेत कर्मचारी, आणि पूर्वी काही नव्हतं त्या लोकांना तरी त्यांनी एवढी सुंदर केलं होतं. दवाखाना सुंदर होत्या, शाळा सुंदर होत्या, बागा सुंदर, व्यायामशाळा सुंदर, काय काय होतं सांगा हो.
बरोबर आहे.
मग आज तुम्हाला एवढं बजेट आणलं, एवढं तुम्हीच बोर्ड लावताय, तुम्हीच लिहिताय, मग जाते कुठे पैसे? हे बोलायचं नाही, भ्यायचं काय त्यात, काय फरक पडतोय? हां, आणि मला आणि निवडून देणारी बोटं वर करणार नसावेत.
शंभर कुठे गेलं रस्ता.
आपलं जर आपली आई जरी चुकली तर चुकलं म्हटलं पाहिजे. हां, आज कोल्हापूर जग कुठे गेलं नाही, आम्ही कुठे उठायचं आणि हा दवाड हा दवाडा झाला म्हणजे झालं का? हाही तुम्हाला सुंदर करताय ना. रंकाळीची काय परिस्थिती आहे, कळंब्याची काय परिस्थिती आहे, पाण्याची काय परिस्थिती आहे, रस्ते खड्डे बिड्डे तुम्हीच म्हणताय, आरत्याला तुम्हीच बोलवताय सा, आम्हाला कोण बोलवत नाही हो, आम्ही वर्गणी देत नाही म्हणून. मी दोन्ही तोंडाने ज्या भूमिका आहे. आणि जनता आज स्मशानभूमीत गेलो राव, एवढं वाईट वाटलं राव. शाहू महाराजांच्या गावातनं स्मशानभूमी, धड पाणी नाही, लाईट नाही, आणि हेच नेत्या बित्याच्या आल्यावर. आणि जिथं चुकते तिथं चुकते, बरोबर आहे तिथं बरोबर. आमची मनाची अवलाद आहे, आम्ही सरदार आहोत. आता काल आता पार्किंग बिर्किंग फेरीवाल्यांचं नियोजन एवढं नवरात्राला आम्ही एस पीचं आयुक्ताचं आणि कलेक्टरचा आभार मानले, असं कंटिन्यू झालं पाहिजे.
बरोबर
आज पार्किंगची काय सोय आहे, काय बघा रे, सुलभ शौचालय काय नाही आहे हो. आणि काय करतात मग? आणि आता ही प चार पाच वर्ष आम आम्ही नगरसेवक नाही आहे. वास्तविक ह्यांच्या हातात ह्यांचा प्रशासनावर अंकुश पाहिजे होता.
बरोबर.
हां, आज आम्हाला थोडंफार रिस्पेक्ट देतात, पण पद असताना वेगळं असते. जर आज पद असतं तर आज विचारलं असतं का होत नाही आणि का करत नाहीत म्हणून, काय प्रॉब्लेम आहे, ह्यात दम पाहिजे विचारायचा. हां, हे झालं आणि उठायचं जनता यायची त्या नगरसेवकाला दोष द्यायचा, हे पैसे.
बरोबर.
अरे तुम्ही ह्यांचं पण कर्तव्य आहे. हां, आमदार मा माझं जसं पण आमदार खासदार पालकमंत्र्यांनी हे करायला पाहिजे होतं. माझं सुंदर कोल्हापुरात सिंहाचा वाटा त्यांचा आहे. आम्ही सा मुकादम आहे, आम्ही नुसतं आदेश देणार, हे करायला पाहिजे भाऊ, ते करायला पाहिजे. बजेट आणायचं काम यांचं आहे. आणि एवढं आलं म्हणतात, हे मला वाईट वाटतं, हे राग येतं आणि जनता उठली सुटली, हे माझं मत आहे. आणि मी बोलायला भेट नाही, कर नाही त्याला डर कशाची, फायदा तोटा उभारणारा इलेक्शनला काय होईल ते होईल, जनता ठरवल ते मला मान्य आहे. मी कोणाच्या पक्षाच्या आणि कोणा बोटान, प्रत्येक पक्षाचं राज्य आहे. काय केलं वहिनी? आणि आमच्या हातात सत्ता द्या, आणि काय तुमच्या हातात सत्ता द्यायची? हे चुकीचं वाईट वाटतं. एवढं दिलं असताना देवानं तुम्हाला भोगता येत नाही, करता येत नाही, हे जर वाईट आहे. आई अंबाबाईच्या नावानं तर आज किती लोक पर्यटन यायला आल्यात, लाखो रुपये तर तुम्हाला धंदा व्हायला आला, रोजगार व्हायला आला, बजेट मिळायला आलं, काय होती तिथं जनाय नाही तर मनाची लाज ठेवा.
बरोबर.
एवढीच आई अंबाबाई चांगली बुद्धी दे. Vijay Salokhe-Sardar जय हिंद जय महाराष्ट्र. काय व्याज ते होऊन तुम्ही भेट नाही.